सोलापुरातील नामांकित डॉक्टरांवर गुन्हा दाखल, पत्नीला गर्भपात करण्यास भाग पाडले. स्वतः डॉक्टर असताना सुद्धा आपल्या पत्नीला शारीरिक मानसिक त्रास देऊन तिचा गर्भपात करण्यास भाग पाडणाऱ्या सोलापूरच्या पूर्व भागातील नामवंत डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांच्यावर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राधिका उर्फ रिद्धी श्रीनिवास पिंडीपोल, वय एकोणतीस, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल, राहणार साईबाबा चौक, सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस ते आज तागायत यातील आरोपी डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांनी फिर्यादीशी लग्न करून तिचा जाणीवपूर्वक सांभाळ करण्यास दुर्लक्ष केले. घरामध्ये प्रापंचिक सामान व किराणा माल न भरणे, खर्चास पैसे न देणे व गरोदरपणात वारंवार होणाऱ्या तपासणीसाठी पैसे न देणे, तसेच फिर्यादीस व तिच्या मुलास आई वडिलांना खलास करण्याची धमकी देणे, धमकी व शिवीगाळ करून गर्भपात करण्यास भाग पाडणे, शारीरिक व मानसिक त्रास देणे अशा प्रकारचा गुन्हा त्यांनी केलेला आहे. तरी या प्रकरणाचा तपास साहेब पोलीस भांबिष्टे हे करत आहेत. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.